श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी महाशिवरात्रिपासून सुरू करा हे बेलाच्या पानाचे साधे आणि सोपे असे प्रभावशाली उपाय. शिवपुराणात शिवपूजेसंबंधित अनेक नियम दिले आहेत. त्यात महत्त्वाचा घटक म्हणजेच बिल्वपत्र, अर्थातच बेलाचं पान. भगवान शंकराच्या पूजेमध्ये बेलपत्राचे विशेष महत्त्व असल्याचे सांगितले आहे. बेलाच्या पानाशिवाय शंकराची पूजा अपूर्ण मानली जाते. बेलपानाला त्रिदल असेही म्हणतात, कारण त्याला तीन पाने असतात. त्यातील एक पान नसेल तरी ते बेलपत्र अपूर्ण मानले जाते. तुम्हाला माहीत आहे का की पाच पानांचे देखील बेलपत्र असते? ही बेलपान फार दुर्मिळ असतात. शिवपूजेत याला विशेष स्थान आहे. हे सहजासहजी मिळत नाही, मात्र ज्यांना ते मिळते आणि ज्यांच्याकडून शिवाला ते अर्पण केले जाते त्यांना विशेष शिवकृपा प्राप्त होते असेही म्हणतात. परंतु आपल्या राहत्या ठिकाणी ते पंचदल उपलब्ध होणे अवघड आहे. म्हणून जे त्रिदल उपलब्ध असते ते अर्पण करताना पुढील नियम तुम्ही कटाक्षाने पाळा आणि त्यामुळे होणारे लाभ देखील तुम्ही नक्कीच जाणून घ्या. शिवरात्रीपासून दर सोमवारी सकाळी स्नान केल्यावर देवघरातल्या महादेवाला किंवा मंदिरातल्या महादेवाला आठवणीने बेलपान वाहा. बेल वाहून झाल्यावर मनातल्या मनात महादेवासमोर आपली इच्छा प्रकट करावी. हा उपाय किमान अकरा सोमवार करावा. यामुळे तुमची मनोकामना पूर्ण होईल आणि तुमच्या मार्गातील अडथळे देखील दूर होतील. विवाह ठरण्यात किंवा वैवाहिक जीवनात अडचणी येत असल्यास शिवपूजेचा उपाय करावा. त्यामुळे शिवपार्वतीसारखे तुमचेही नाते दृढ होईल. यासाठी शिवरात्रीपासून पुढचे पाच सोमवार शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जलाभिषेक करावा. ओम नमः शिवाय हा जप करत एकशे आठ बेलपान अर्पण करा. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या लवकरच दूर होतील आणि विवाह ठरण्यात येणाऱ्या अडचणीही दूर होतील. जर तुम्ही आरोग्याशी संबंधित समस्यांनी त्रस्त असाल तर शिवरात्रीपासून सलग काही दिवस एकशे आठ बेलपत्र ओम नमः शिवायचा जप करत शिवलिंगावर अर्पण करा. तब्येत सुधारेल आणि आजाराशी संबंधित तक्रारीपासून देखील तुम्हाला सुटकाच मिळेल. त्याचप्रमाणे ज्यांना सुदृढ आरोग्य हवे आहे त्यांनी देखील उत्तम आरोग्यासाठी भगवान शिवाची उपासना करा आणि रुद्राचा अवतार असलेल्या हनुमंताचा आदर्श ठेवून मेहनतीने शरीर कमवा. संतान सुख हवे असेल तर दर सोमवारी श्रद्धेने शंकराची पूजा करा. ही पूजा जोडीने करणे जास्त योग्य ठरेल. दोघांनी मिळून शिवमंदिरात जा, शंकराचे दर्शन घ्या आणि पिंडीवर दूध अर्पण करण्याआधी बिल्वपत्र दुधात बुडवून अर्पण करा आणि नंतर जलाभिषेक किंवा दुधाचा अभिषेक करा. शिवरात्रीपासून हा उपाय सुरू करा, लवकरच लाभ होईल. जर तुम्ही आर्थिक तंगीने त्रस्त असाल किंवा उत्पन्नात वाढ होत नाही असे वाटत असेल तर दर सोमवारी शिवलिंगावर बेलपानाची पाच पाने अर्पण करा आणि एक पान तुमच्या पैशाच्या पाकिटात ठेवा. या शिवप्रसादामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. शिवशंकराचा आशीर्वाद कायम पाठीशी राहील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारे आपल्या इच्छापूर्तीसाठी महाशिवरात्रिपासून तुम्ही हे सहज शक्य होतील असे उपाय करू शकतात. हेच उपाय आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ देखील लिहा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.